नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आज आहे भाऊबीज, तर माझ्या सर्व यूट्यूबच्या बहिणींना, भावांना भाऊबीजीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि हॅप्पी दीपावली पुन्हा एकदा. आता कंटिन्यू 8 दिवसापासून तेच चाललंय, हॅप्पी दीपावली, हॅप्पी दीपावली. पण ते म्हणतात ना, एक वेगळंच वाटतं बरं का सणासुदीचं. तर आज आपण बोलणार आहोत फक्त बहिणीवर आणि भावावर. आजचा विषय आहे बहीण भाऊ. तर आज माझ्या भावांसाठी एकच मेसेज आहे माझ्याकडून, की जर कधी तुम्ही तुमच्या बहिणीबरोबर बोलत नसाल तर कृपा करून असं सणावाराला तरी बहिणीबरोबर बोलत जा, तिला एखादा फोन करत जा. का बघा, राहिला इतर गोष्टीचा प्रश्न, एखाद्या गोष्टीवरून तुम्ही नाही बोलत असाल, ठीक आहे ना. तर सणासुदीला तरी मी असं बोलेन की अशा दिवसाला तरी आपण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून बहीण भावाने एकमेकाबरोबर बोललंच पाहिजे. मला तरी असं वाटतं बरं का. आता माझा तर एकदम सरळ हिशोब आहे की मला माझ्या भावाकडून काहीच अपेक्षा नाही आहे. फक्त एकच मन बोलतं माझं की असं सणवार आला तर भावाने प्रेमाने बोलावा. आणि राहिला प्रश्न फोन कोणी पण करावा आधी. आधी मी केला काय आणि आधी भावाने फोन केला काय. श्री स्वामी समर्थ ताई, कविता ताई, खूप खूप धन्यवाद. आणि भाऊबीजीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गेलात का माहेरी गेलात कविता ताई? मी तर नाही गेली आहे. लाईक केले, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. मी सकाळी भावाला फोन करून भाऊबीजच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याला एवढंच बोलली, मला तुझ्याकडून कधीच काही नको, फक्त जसं आज बोलतो ना तसंच बोलत राहा. काय बा ते आज सगळे कविता ताईच आले. <laughs> नमस्कार कविता ताई, जय भीम. ओ my, like done. खूप खूप धन्यवाद कविता ताई. दोन्ही कविता ताईंचं मनापासून स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. तर माझ्या भावाला मी सकाळीच फोन केला. राहिला प्रश्न आहे बघा, आधी मी काय फोन केला. कविता ताई जय भीम माय. हो ना माय, जय भीम म्हटलं ना माय. <laughs> मी पण जय भीम म्हटलं तुम्हाला. मी तर आज स्वतः फोन केला भावाला बरं का. आणि तुम्हाला सांगू का, एखाद्याला काय वाटतं माहिती का, काही ठिकाणी असं घडतं. कविताताई तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ मानाचा जय भीम.
तुम्ही पण कविता, तुम्ही पण कविता, मी पण कविता. <laughs> गंमतच झाली. बोलणारी पण कविता. दुसऱ्या कविता ताईंना पण श्री स्वामी समर्थ. पहिल्या नंबर ताई आल्या ना, त्यांना दुसऱ्या नंबरच्या कविता ताईंनी श्री स्वामी समर्थ सांगितलंय बरं का. तर मी तर कॉल केला बाई स्वतःहून. आणि तुम्हाला सांगू, आपण तिघी पण कविता. हो ना, मग दोन जणी आल्या कविता कविता ताई आणि बोलणारी पण कविता ताई. <laughs> लय भारी. मग आज सगळ्या कविता कविताच होणार आहे आज. <laughs> तुम्हाला सांगू ना कविता ताई, दोन्ही कविता ताईंना बोलते बरं का मी. मला लहानांसमोर झुकायला अजिबात कमीपणा वाटत नाही बरं का, अजिबात नाही. का माहिती का? तिथे आपण आपला मोठेपणा दाखवतो. आपण मोठे आहोत ना, मग आपण झुकल्याने आपण कमी नाही होत बरं का. मग ते यूट्यूबचा प्लॅटफॉर्म असो नाहीतर खऱ्या जीवनाचा प्रवास असो, मला तरी असं वाटतंय की राहिला प्रश्न समोरचे तुमच्याबद्दल काय विचार करतायत त्याच्याशी आपल्याला काही घेणं नसावं. आपण आपला मोठेपणा कसा दाखवतोय. आता समोरच्याला तुमचा मोठेपणाचा मान राखता येतोय की नाही येतोय तो त्यांचा प्रश्न आहे. पण तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवताय ना, बस झालं मग. ते भरपूर आहे स्वतःसाठी. कविता माय आहे का हो माय? कमेंट नाही ना माय, आता वाचू काय मी? आणि तुम्हाला सांगू, मला लहानपणापासूनच आवडतं बरं का, की स्वतःहून कोणाशीही बोलायचं. भले तो त्याच्या मनात आपल्याबद्दल काय, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे बरं का. त्याच्या मनात आपल्याबद्दल काय चाललंय मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. मी झुकली म्हणजे मी कमजोर आहे असं नसतं. बहुतेकांना असं वाटतं की हा, ही जिथे तिथे झुकतच राहते, हिच्यामध्ये काय आहेच नाही, ही नुसती वाकत राहते. ताई मी तुम्हाला सबस्क्राईब, त्यांना जॉईन करायला गेले होते का कविता ताई? ओके. आहेत का हो कविता माय? आपल्या कविता माईनी कविता माईला सबस्क्राईब केलंय बरं का. आणि कोण कोण गेले भाऊबीजला माहेरी सांगा बरं. मी तर नाही, मी मालेगावलाच बसली. जायचं मन होतं पण मग 2000 रुपये भाडं लागल जाय यायला, आणि त्यात तब्येत पण अजून बरी नाही आहे. मग प्रवास केला ना की आणखी त्रास होईल. मग म्हटलं जाऊ दे. आणि फोनवर बोललं तरी असं वाटतं की भाऊ जवळ आहे आपल्या, आणि भाऊ आहे केले. ओके ताई. कविता माय आहे का? कुठे गेल्या आपल्या कविता माय?
आले आले. कविता ताई, अहो माय फोन आला होता. हो का माय? <laughs> फोन आला होता माय. बरं बरं बरं. नाही हो, कविता माय म्हणे तुम्हाला सबस्क्राईब केलं ना, म्हणून बघत होती तुमची कमेंट दिसाना केव्हाची. म्हटलं कविता माय कुठे गेली? आज सगळं कविता माय कविता मायच होणार आहे असं वाटतंय. बोलणारी पण कविता मायच <laughs> आहे. हो माय, मी बोला काय किती छान बोलून झालं माझं. आता रिपीट करू? करेल मी रिपीट. मला आवडतं बोलायला बरं का, मला बोलायला खूप आवडतं. अहो म्हटलं माय, कविता ताई मला सबस्क्राईब केलं का? हो ना माय, तुम्हाला सबस्क्राईब केलं दोघीला. मी तर तुम्हाला केव्हाच जॉईन केलंय, तुम्ही मला आत्ता जॉईन केलं का? मी तुम्हाला केव्हाच जॉईन केलंय. तुमचे व्हिडिओ पण बघते मी, दोघींची पण कंटिन्यू व्हिडिओ बघते मी दोघींचे. बाई एवढा उशिरा सबस्क्राईब केलं मला, दोघीला पण सबस्क्राईब केलं. मी तुम्हाला केव्हाच सबस्क्राईब केलेलं आहे माहिती आहे तुम्हाला, तुमचे व्हिडिओ पण बघते मी. जाऊ दे जाऊ द्या, लेट पण थेट, काही प्रॉब्लेम नाही आहे बरं का. म्हटलं मी माझा स्वभाव सांगितला की मला ना लहानांसमोर झुकायला खूप आवडतं, पण तेच लहान मला मूर्ख समजतात, पण मला माहिती आहे मी मूर्ख नाही आहे. ताई मला एक मिनटं ब्ल्यू द्या, मग कविता ताईंना जॉईन करते मी. कविता ताई व्हिडिओला कमेंट करा तुम्ही बरं का, मी तुम्हाला जॉईन करते. त्यांनी कविता ताई व्हिडिओला तुम्ही कमेंट केली का? एखादी केली असेल तर मग ब्लू द्यायची गरज नाही आहे, आणि लागत असेल माय तर देते मी ब्लू, काही प्रॉब्लेम नाही. ब्लू तुम्हाला देऊ शकते मी, काही हरकत नाही आहे. पण त्यांनी जर कमेंट केली असेल तर मग तिकडनं जॉईन करता येईल. मी पण तुम्हाला पहिलाच जॉईन केलंय ताई. हा मी तेच बोलते, मी व्हिडिओ बघते तुमचे, दोघी कविता कविता माईचे व्हिडिओ मी बघते. तेच मी म्हटलं असं कसं होईल, तुम्ही दोघी बोलले ना म्हणून मी विचारलं. माहेरी कोण कोण गेलं माय भाऊबीजला? मी तर नाही माय, मी जागेवरच बसली. <laughs> मी जागेवरच बसली माय. म्हटलं बाई 2000 रुपये खर्च करा आणि परत आजारी पडा. एक तर आधीच अजून फ्रेश हवं तेवढं वाटत नाहीये, पण मग ते कसं प्रवास केला ना की मी बाहेरची हवा वगैरे लागली ना तर त्याच्याने त्रास होईल, म्हणून म्हटलं जाऊ दे. आणि फोनवर जरी बोललं, आपल्या मनात आहे ना काहीतरी भावासाठी प्रेम आहे मनामध्ये, तर गरजेचं वाटत नाही की जाऊन ओवाळलंच पाहिजे ना आपण. मनापासून आपण भावाला आठवण करतो ना. कविता कांबळे ताई मी तुम्हाला सब केलं. कांबळे ताई माय तुम्हाला त्यांनी जॉईन केलं बरं का.
आणि <coughs> जेवण झाले का ताई? नाही हो, सकाळी आता कसं 8-10 दिवस शंकरपाळे चहा बरोबर आणि करंजा हेच कंटिन्यू चालणार आहे सकाळी. तुम्ही केलं का माई जेवण? कांबळे ताई, कविता ताई, तुमचं झालं? दोघी, मी दोघींना काहीतरी प्रश्न विचारते. माहेरी गेलं का? कोण कोण गेलं माहेरी? आम्ही पण नाही गेलो. काही प्रॉब्लेम नाही, मग फोन करून बोलून घ्यायचं भावाबरोबर. फोनवर बोललं ना तरी बरं वाटतं बरं का. असं काही गरजेचं नाही आहे की जाऊन ओवाळलं तरच प्रेम टिकतं आपलं, असं नाही आहे. मनातून पाहिजे. मी उद्या जाणार आहे भाऊबीजला. ओके कविता ताई, जायला भेटलं तर जाऊन या प्रत्येकाने. पण काही कारणामुळे जर नाही जाता आलं तर अजिबात काही मन नाराज करू नका कोणी. फोन करून आणि ज्या पण बहिणी भावाबरोबर बोलत नसतील ना, तर त्यांना हात जोडून विनंती आहे माझी की कसाही असू द्या हो भाऊ, भाऊ आपल्याला विचारो नाही विचारो, बहिणीचं मन कधी राहत नाही बरं का. ते काहीतरी कठोर मनाचे असतात ना, त्यांना जमतं बाई, मला तर अजिबात नाही जमत. भले तो भाऊ वर्षभर फोन नाही केला त्याने तरी चालेल, पण मी सणाला त्याला फोन केल्याशिवाय राहतच नाही बरं का. मी करतेच करते. झाले तर माझे झाले जेवण. लवकर झालं मग कविता ताई. आम्हाला खूप उशीर होतो माई. आणि तुम्हाला सांगू का, प्रत्येकाचं कसं राहतं, एकदा संसारात पडलं ना आपल्या आपल्या, मग जाण्या येण्याचं भाडं तोडं आपल्याला विचार करावा लागतो. हो का? दाल भात लोणचं, कोणी नाही कोणाचं. धन्यवाद दादा, कसे आहात तुम्ही? प्रशांत दादा नमस्कार. आणि भाऊबीजच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. माझे सगळे भाऊ दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो. प्रशांत दादा नमस्कार हो माय. कविता माय बघा नमस्कार म्हणताय तुम्हाला. जेवलीस का? नाही, अजून जेवण नाही बरं का. शंकरपाले खाल्ले सकाळी चहा बरोबर. नमस्कार नमस्कार नमस्कार, पुन्हा एकदा नमस्कार. बाळूदादा आलेत ना? वाचलं का मी कमेंट? नाही, बाळूदादा नाही वाटतं. राम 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 राम. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. पण जे पण भाऊ बहीण एकमेकावर राग भरलेले असतील ना, तर कृपा करून त्यांनी काही राग ठेवू नका आजचे दिवस तरी. आणि आजच्या दिवस नाही, कायमस्वरूपी मी सांगेल की वर्षभर तुम्ही बोलू नका, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण असं सणावाराला नक्कीच बोलत जा. ताई, मी सकाळी नाश्ता करत नाही, 11-12 वाजता जेवणच करते. हो का? मग बरं आहे. ठीक आहे मग कविता ताई, मग जेवण 12 वाजता तरी केलंच पाहिजे. तुम्हाला दिवाळीच्या भाऊबीज आर्थिक शुभेच्छा. बरं, ओके, खूप खूप धन्यवाद. प्रशांत दादा नमस्कार बोलले हो माय मी. प्रशांत दादा, आमच्या कविता कांबळे ताईंचं तुम्ही नमस्कारचं उत्तर नाही दिलं हो. नमस्कार ताई.
पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. अरे रे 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 रे, आता कॉल कशाला येतोय? सॉरी बरं का, मला ना लाईव्ह बंद करावं लागते. नंतर थोड्या वेळाने बघीन, घेतली तर घेईन, नाही तर नाही पण घेणार, कारण कॉल जर डबल आला ना मग. कविता ताई, धन्यवाद तुमचं. धन्यवाद कसलं, भावांना भाऊबीजच्या शुभेच्छा देणार नाही तर कोणाला देणार? बाय बरं का यूट्यूब फॅमिली. ओके संजय दादा, यूट्यूब फॅमिली बाय. मला ना एक खूप अर्जंट कॉल येतोय, तो उचलावाच लागेल. तुम्हाला सर्वांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद कविता माय. बाय म्हटलं माय मी सर्वांना. मी काय माणूस आहे बरं. मी काय इंग्लिशमधला शब्द कोणाला वाचता येतोय? मला नाही येत ना वाचता. ओके बाय ताई, मी नंतर येते. नाही, मी पण नंतरच घेते लाईव्ह. काय 15 मिनटं पण नाही चालली, जाऊ द्या. बघीन नंतर, घेतली तर घेते, नाही तर मी नाही पण घेत. एवढं काय हे विशेष नाही आहे बरं का. काळजी घ्या प्रत्येकाने. पुन्हा एकदा भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. मी काय सहनाशी माणूस आहे बरं. काय? मी काय सहनायाशी माणूस आहे. Bye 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 bye.